असलं तरी मात्र लांजाच्या शिवसैनिकांनी साळवींना विरोध केलेला आहे. Eknath Shinde यांच्यासमोर त्यामुळे नवा पेच निर्माण झालेला आहे. राजन साळवी यांना शिवसेनेमध्ये प्रवेश देण्यास लांजाचे शिवसैनिक विरोध करतायत, त्यामुळे Eknath Shinde यांच्यासमोर हा नवा पेच निर्माण झालेला आहे. एकीकडे राजन साळवी हे ठाकरे गटामध्ये नाराज होते. विधानसभा निवडणुकीमध्ये झालेल्या अपयशानंतर ते नाराज असल्याच्या बातम्या येत होत्या. ते पक्ष बदलतील असंही ऐकत येत होतं. भाजपामध्ये जाणार की शिवसेनेमध्ये जाणार हा प्रश्न उपस्थित होत होता. मात्र आता यावर शिक्कामोर्तब झालेला आहे की राजन साळवी हे शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत. मात्र लांजामधील जे शिवसैनिक आहेत ते मात्र या सगळ्या घटनेला विरोध करत आहेत आणि त्यामुळे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यासमोर नवा पेच निर्माण झालाय. राजन साळवी यांना शिवसेनेमध्ये घेणं लांजाच्या शिवसैनिकांना मान्य नाहीये आणि त्यामुळे Eknath Shinde यांच्यासमोर नवा पेच निर्माण झालाय. तर या संदर्भात माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी बाळू कोकाटे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. बाळूजी, नेमकं काय घडलेलं आहे? लांजाचे शिवसैनिक हे यांना राजन साळवी हे शिवसेनेमध्ये नको आहेत, त्यांचा विरोध दिसून येतोय. मात्र त्यामुळे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यासमोर प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं दिसतंय.
जान्हवी, ही आताची जी परिस्थिती निर्माण होणार होती ही निर्माण होण्याची शक्यता होती ती खरी ठरलेली आहे. कारण लांजा राजापूर मतदार जो संघ आहे विधानसभेचा, याच्यामध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत या विधानसभेच्या निवडणुकीला आपल्याला पाहायला मिळाली. उबाठाकडून राजन साळवी उभे होते, तर शिंदेच्या शिवसेनेकडनं उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत हे उभे होते. यावेळेस लढाई झाली आणि विजयी झाले ते किरण सामंत झाले आणि राजन साळवींचा मत मोठ्या मताधिक्याने पराभव झाला. प्रश्न होता राजन साळवींचा. राजन साळवी उद्धव ठाकरेंच्या कामकाजाला पाहून कंटाळलेले होते. त्यानंतर एसीबीचे ससेमिरा होता आणि त्यानंतर पक्ष सोडण्याचा आहे तो निर्णय घेतला होता. कारण किरण सामंत यांना राजन साळवींच्याच पक्षातल्या काही नेत्यांनी विजयासाठी मदत केली होती, गुप्त हातांनी मदत केली होती. जेव्हा विजयी झाल्यानंतर ही गोष्ट राजन साळवींच्या लक्षात आली तेव्हा उद्धव ठाकरेंना सुद्धा त्यांनी बोललं होतं, परंतु उद्धव ठाकरेंनी त्याच्यावरती काही चर्चा केलेली नाही आणि नंतर पक्ष सोडण्याचा निर्णय घेतला.
हम्म
जेव्हा पक्ष सोडण्याचा निर्णय घेतला तेव्हा महिनाभरापूर्वी ते भाजपमध्ये प्रवेश करणार होते, परंतु भाजपच्या चर्चेनंतर राजन साळवींनी शिंदेच्या शिंदे गटामध्ये प्रवेश करण्याचा करण्याचा निर्णय आहे तो उद्याच्या गुरुवारी घेतलेला आहे.
हम्म
मात्र जे राजन साळवींचे जे कार्यकर्ते होते ते किरण सामंत यांच्या पक्षामध्ये गेले होते, म्हणजे शिंदे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये गेले होते.
हम्म
आता अशी परिस्थिती आहे की राजन साळवी सुद्धा शिंदेच्या पक्षामध्ये जायला तयार आहेत, मात्र तिथल्या कार्यकर्त्यांचा राजन साळवींना विरोध होतोय.
जी
कारण गेल्या दोन दिवसापूर्वी किरण सामंत यांनी स्टेटमेंट दिली होती की राजन साळवींना आमच्या पक्षात घेणं शक्य आहे, कठीण आहे, शिंदे योग्य तो निर्णय घेतील.
जी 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 हम्म हम्म अगदीच, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहिती.